ताक. ताक हे थंड पेय असल्याने शरीराला त्वरित थंडावा मिळतो. उन्हाळ्यात शरीराचे तापमान नियंत्रित ठेवण्याचा एक चांगला मार्ग आहे. एक ग्लास ताकात जिरे पावडर, पुदिना, कोथिंबीर आणि मीठ मिसळून प्यायल्याने तहानही लगेच भागते. त्याशिवाय बाहेरील उष्ण वातावरणामुळे शरीरात निर्माण झालेली उष्णता कमी होण्यास मदत होते. बाजारातील कोल्ड्रिंक्सपेक्षा हे ताक पिणे शरीरासाठी नक्कीच लाभदायक ठरू शकते. सकाळी ताक पिण्याचे फायदे हे खूप चांगले आहेत. त्यामुळे रात्रीपेक्षा सकाळी ताक पिणे हे कधी फायदेशीर ठरते. नमस्कार, वैचारिक खजिना या चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये ताक पिण्याचे फायदे पाहणार आहोत. तसंच चॅनलवर नवीन असाल तर अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी हे चॅनल नक्कीच सबस्क्राईब करून व्हिडिओ लाईक करा. ताक हे आपल्या पचनसंस्थेसाठी एक वरदान असते. ताकामध्ये हेल्दी बॅक्टेरिया आणि लॅक्टिक ॲसिड असते. ते पचनक्रियेत मदत करतात आणि बद्धकोष्ठतेपासून मुक्ती मिळते. असे मानले जाते की ताक हे इरिटेबल बाउल सिंड्रोम म्हणजेच IBSवर उपचार करण्यासाठीही उपयुक्त ठरते. ताकामध्ये कोलेस्ट्रॉल कमी करण्याचेही गुणधर्म असतात. नियमितपणे ताकाचे सेवन केल्यास रक्तातील कोलेस्ट्रॉलचे प्रमाण कमी करण्यास मदत होते. त्यामुळे रक्तपेशींमध्ये सूज येत नाही, तसेच हृदयाचे आरोग्यही चांगले राहते. ताकामुळे टॅनिंग, मुरमांमुळे निर्माण होणारे डाग हे दूर होण्यास मदत होते. ताक आपल्या त्वचेला मॉइश्चरायझर सारखे काम आणि चमकदार बनवते. म्हणून ताक आपल्या त्वचेसाठी वरदान ठरते. ताकाचे सेवन केल्यामुळे वजन कमी होण्यास मदत होते. ताकामध्ये प्रोटीन्स, विटॅमिन्स आणि अनोखे खनिज हे मुबलक प्रमाणात असतात. ताक प्यायल्याने आपण हायड्रेटेड आणि उत्साही राहतो. ताक प्यायल्यामुळे आपले पोट भरल्यासारखे वाटते व भूक कमी लागते. ज्या लोकांना वजन कमी करायचे आहे त्यांच्यासाठी ताक हे एक आदर्श पेय नक्कीच आहे. हे होते ताक पिण्याचे फायदे. तर ही माहिती इतरांसोबत नक्की शेअर करा. तसेच व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपलं वैचारिक खजिना हे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन टॅप करा. धन्यवाद.